राधे राधे, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आपण बनवणार आहे मेथीचे पराठे, तेही अगदी कमी वेळेत आणि एकदम टेस्टी असे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मेथीचे पराठे बनवण्यासाठी पहिले आपण मेथी स्वच्छ अशी धुवून घेतलेली, मस्त अशी निवडून आणि नंतर स्वच्छ धुवून मग बारीक कट करून घेतलेली आहे. आणि आता आपण जशी नॉर्मल चपाती बनवतो तशी आता इथे आपण चपाती बनवून घेत आहे आणि ती थोडीशी मोठी आणि एकदम पातळ अशी चपाती आपल्याला इथे बनवून घ्यायची आहे. तर जेव्हा आपण चपाती बनवतो ते जे पीठ आपण मळलेलं आहे ते थोडंसं पातळ असं मळायचं आहे. मग त्यांनी चपाती अशी थोडीशी कडक टाईपमध्ये येईल. आणि त्याच्यावर आता चपाती लाटून झाल्यावर त्याच्यावर आपण टाकणार आहे चवीपुरतं थोडंसं मीठ आणि नंतर थोडंसं चांगलं तूप. मग ते सगळं व्यवस्थित त्या चपातीवर पसरून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला टाकायचं आहे याच्यावर तिखट. तिखट म्हणजे तुम्ही लाल तिखटही याच्यावर टाकू शकता किंवा तुम्हाला जर दुसरा कुठला मसाला आवडत असेल तोही तुम्ही टाकू शकता. मी इथे जो आपला अंबारी मसाला किंवा प्रवीण मसाला असतो, कांदा मसाला, तो मी इथे टाकलेला आहे कारण त्याची टेस्ट मला खूप आवडते. मग हा मसाला थोडासा टाकायचा आहे आणि नंतर आपण जी कट केलेली मेथी आहे ती व्यवस्थित त्याच्यावर त्या चपातीवर व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आहे. मेथी जी आहे ती थोडीशी जास्त प्रमाणातच आपल्याला इथे ह्या चपातीवर टाकायची आहे आणि वरतून थोडंसं आपण एकदम किंचित असं पीठ टाकलेलं आहे. मग जेव्हा आपण तो पराठा करू तो एकदम व्यवस्थित येईल. आणि मग हे सगळं तयार झाल्यानंतर या पोळीचा, या चपातीचा आपल्याला असा छान असा रोल बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचा पराठा बनवायचा आहे. असं रोल करून आपण नंतर पराठा बनवू. तर असा का बनवायचा आहे, कारण त्यांनी जे त्याच्या लेयर्स आहे त्या आपल्याला छान अशा दिसतील. मग व्हिडिओमध्ये जसं दिसत आहे तशा प्रकारे तुम्ही त्या चपातीचा गोळा किंवा रोल बनवून घ्यायचा आहे आणि मग छान अशी आपल्याला त्याची आता चपाती किंवा त्याचा आपल्याला पराठा हा मस्त असा लाटून घ्यायचा आहे. आता आपण जो पराठा बनवणार आहे तो आपण एकदम हलक्या हाताने तो पूर्णपणे व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. आणि जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे पीठ थोडंसं आपल्याला जास्त प्रमाणात लागणार आहे कारण तो खाली चिटकायला नाही पाहिजे म्हणून. तर छान असा एकदम हलक्या हाताने हा पराठा आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही पालक पराठा बनवायचा असेल तर तोही तुम्ही बनवू शकता. तर आत्ता आपला पराठा हा किती छान प्रकारे लाटल्या जात आहे आणि तो कुठे फुटलेलाही नाही आहे. तर नाश्त्यासाठी तुम्हाला मेथी पराठा, पालक पराठा हे खूप छान ऑप्शन आहे आणि हेल्दीही आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही जे पराठे आहे ते छान असे बनवून घ्यायचे आहे आणि हा जो पराठा आहे तो एकदम पातळ असा लाटून घ्यायचा आहे. मग तो खातानाही मेथीची भाजी जी आहे ती आपल्याला जास्त लागते आणि त्याची मग टेस्टी भाजीची छान अशी येते. तर हा आता आपला पराठा इथे बनवून रेडी झालेला आहे आणि मग तो नंतर व्यवस्थित असा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर तवा आपण टाकलेलाच आहे आणि आता थोडीशी गॅसची फ्लेम हे फुल करायची आहे आणि जो आपला पराठा आहे तो छान असा याच्यावरती भाजून घ्यायचा आहे. तर आता आपला पराठा झालेला आहे रेडी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. राधे राधे.